हे सावित्रीबाई महिला बचत गट आहे, जळगाव तालुका आहे, बुलढाणा जिल्हा आहे. कल्पना विजय दामोदर. हे सफेद मुसळी आहे आणि अश्वगंधा पावडर आहे.
अच्छा, आपण कुठून आलात म्हणालात?
आम्ही बुलढाणा जिल्हा.
अच्छा, किती दिवस झालात आपल्याला येऊन?
आज सर चौथा, 4 दिवस झालेले आहे.
4 दिवस झाले. काही खरेदी वगैरे, विक्री वगैरे झाली की नाही?
चांगली झालेली आहे सर. माझी विक्री झालेली आहे. पहिल्या दिवशी 5,000 झालेली आहे, दुसऱ्या रोजची 15,000ची झालेली आहे, काल आपली 20,000ची झालेली आहे.
किती दिवसाचं?
हे मामींचा गट आहे आणि शेतकरी महिला बचत गट बी आहे.
अच्छा.
हां, बुलढाणा जिल्हा.
आणि असे असे कार्यक्रम लागले पाहिजे दरवर्षी.
दरवर्षी असे लागलेले पाहिजे सर. महिला बचत गटाले चांगला आम्हाला यांचा फायदा होऊन राहिलेला आहे. याच्यापेक्षा भरभराट म्हणजे यांना किंवा आम्हाला गव्हर्नमेंटनं आम्हाला याच्यापेक्षा बी मदत केली कधी तर आम्ही महिला याच्यापेक्षा पुढे जातो.
म्हणजे जास्त उत्साहानं करू शकता.
म्हणजे आम्ही शेतमजूरच होतो त्या.
अच्छा.
पण आपल्याला कसं हे आपले बचत गटाचे स्टॉल लागलेले आहे, तर आम्ही कसं महिला आम्हाला म्हणजे शेतात ना जाताना आम्हाला बचत गटाचे आपले स्टॉल लागलेले आहे, तर आम्हाला 50च्या ठिकाणी आम्हाला 100 रुपये रोज पडून राहिलेला आहे. आमची मुलं बी शिकून राहिलेले आहे, आम्ही बी आनंदात आहे. उन्हात जायचं आपल्याला काम पडून नाही राहिलेलं आहे. याच्यापेक्षा आम्हाला कधी सरकार समोर आपल्याला मार्केटिंग करून दिलं तर आम्ही महिला याच्यापेक्षा उत्साहात राहू.